हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि सगळ्यांनी खुश राहा. आ चला, आता चाललंय आपलं काम. काल आहे ना तोंडावर लय सूज आलती, सूज. हातपाय पण सुजले होते आणि तोंड पण सुजलं होतं. काय माहिती कशाने काय झालं, पण आज बरं आहे जरा, आज बरं पण आहे. आता चालली स्वयंपाकाची तयारी. पहाटच मस्त व्हिडिओ, एक छोटासा मिनी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, सगळ्यांनी बघा बरं का कसा वाटतोय. वरचा चौक बनवलेला आहे, ते सगळं दाखवलंय त्याच्यात. हं? तर चला आता आजचा अपडेट. आज आहे आजचा आपला नववा दिवस. नववा दिवस आहे. तर नवव्या दिवशी आता काय काय होतंय, काल काय काय झालं, आज काय काय होणार आहे ते सगळं दाखवते मी तुम्हाला. जसं पुढे येईल तसं दाखवायला. तर चला आता स्वयंपाकाची तयारी चालली, सुरुवात तर स्वयंपाकपासून आहे. हा, तर चला बघा दाखवते तुम्हाला. मस्तपैकी आज बनवणार आहे भेंडी आणि रोट्या. रोहनला जायचं ड्युटीला, ऋषी गेलेला आहे ड्युटीला. ऋषी येणार 2 वाजता, ह्यो येणार संध्याकाळी 6-7 वाजता. हा, तर ह्याच्या आधी ह्यो आता मजदूर ते मिस्त्री लोकांना आणायला चाललेला आहे आणि मी बनवते स्वयंपाक. हाय कर दे रोहन.
हाय.
हा, हे चाललंय बघा आता मिस्त्री लोक मिस्त्रीला आणायला. तर मिस्त्रीला मी एक मिस्त्री आणि 3 बेलदार आहेत, 3 मजदूर बेलदार आहेत बरं का. हा, तर आहे ना आज तुम्हाला ना ज्या तुमच्या मनात आलेला प्रश्न त्याचं उत्तर आज मी देणार आहे. काय काय असेल, काय असेल बरं सांगते सांगते. ते आहे मिस्त्री लोकांना, मिस्त्री आणि बेलदार ह्यांना रोज किती आहे हरियाणामध्ये हे सांगायचंय मला. तर मी सांगणार आहे आपल्या पुढं पुढं आता व्हिडिओमध्ये मी तुमच्या बोलत राहते, काम करत राहते आणि सांगत पण राहते. हा, तर चला आता सुरुवात करू आपण स्वयंपाकाला. चला तर चला, तुम्हाला वाटत असेल की ताई लय बोलती पटापटा पटापटा पटा, पण काय करू आता. चला आता ह्या काय मी टाकले हिरवी मिरची, लसण आणि प्याज. आपल्याला बनवायची आहे मस्त छान छान भेंडी. हा चला आता मस्त आहे बघा, रोट्या पण बनवायला लागले. मी काय रोट्याचं काय दाखवलं नव्हतं, पण म्हणलं चला आता केला चालू व्हिडिओ. थोडंसं स्वयंपाकाचं सकाळ सकाळचं दाखवलं म्हणजे बरं असतं. काल तर काय दाखवलं नाही व्हिडिओ स्वयंपाकाचा, पण आज तर दाखवते बरं का. कारण घाई असते कवा कवा, काम चालू असल्यामुळं लय घाई असते आणि त्याने मग राहतं एखादं. मस्त टोपलंभर रोट्या बनवल्यात, भेंडीची कढईभर भाजी बनवलेली आहे बघा. दिवसभराचं म्हणजे टेन्शन नाही राहत मग. आता ऋषी रोहन तर जाईल घेऊन, ऋषी तर काय घेऊन गेला नाही. ऋषी संध्याकाळी दुपारी येईल आता.
आणि गरम गरम माणसांना तर एवढं होतंय की त्याला हेच नाही, एवढं गरम व्हायला लागलंय. हे का मस्त. ह्या का आता आपल्या टोपलं बरं अजून राहिल्यात बरं का एक दोन रोट्या. आणि हे का चांगल्या मस्त ह्या का टोपलं बरोबर रोट्या बनवलेल्या आहेत, दिसतच असतील तुम्हाला. ते पण खाऊन आणि घेऊन जाईल. आता तुम्हाला दाखवते मस्त आपली भेंडीची भाजी. हा का वाव, छान झाली आहे मस्त. आज आहे ना जरा अशी तरीसारखी केली. तरी म्हणजे काही माहिती आहे का, टमाटर, हिरवी मिरची, लसण, कांदा, हळदी, नमक, लाल तिखट, लाल तिखट पण टाकले. ह्या का भेंडी, भेंडी मस्त लागते एकदम छान. आज भेंडीचं लय मस्त बनवलेली भेंडी, टेस्टी टेस्टी. या सगळ्यांनी गरमागरम हा भेंडीची भाजी खायला. तर चला आता झालेलं आहे, मी रोहनचा डबा पॅक करते. तर ही आपली भेंडीची भाजी, टोपलभर रोट्या. हा आणि बाहेर पण आता आलेले आहेत, तर बाहेरचं तुम्हाला दाखवते. मिस्त्री आलेला आहे, मिस्त्री मजदूर सगळे आलेले आहेत बघा. हा का दिसतं का तुम्हाला तिकडं? दिसत असेल ना? हा का आलेले आहेत सगळे. तर तुम्हाला बाहेरचं मी नंतर दाखवते, पहिले मी स्वयंपाकाचं करते. हा स्वयंपाक घेते हा का. चला ह्या का मस्तपैकी आपली भेंडीची भाजी बनवलेली आहे. आणि गरमागरम रोट्या बनवल्यात. तर मी आता आहे ना रोहनचा टिफिन पॅक केलेला आहे. हे बघा, हे आहे रोहनच्या घी लावून रोट्या आणि हे आता त्याच्या जायच्या रोट्या आहेत बरं का. आता हे बघा, हे त्याचा टिफिन पॅक केला आहे मी. हे आता हे रोट्या आहेत, दुपारी मला सुद्धा होत्या आणि दुपारी रिशू येईल ना तर रिशीचं आणि माझं पण जेवण मी तयार केलेलं आहे, है ना. तर आता मी आहे ना सध्या तरी मला वाढून घेते जेवायला. मी पण पोटात काहीतरी सकाळ सकाळ थोडंसं खाल्लं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, दिवसभर टेन्शन नसतं. हे का, हे का, हे मी घेतलंय. हा ह्या का मी घेतलंय जेवायला. आता आणि ह्या रोटी घेतली मी. सकाळ सकाळ एकच खाणार आहे पहिले तर जाऊ द्या, एक गरमागरम रोटी. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. आणि कसं वाटलं ह्या का, या सगळ्यांनी नाश्ता करायला. रोहनने खाल्लेला. रोहन जेवायचंय का? हा नाही नको, त्यांनी सकाळ सकाळ नाश्ता केलेला आहे, चहा आणि मटर. तर चला आता कसं वाटलं जेवण, आता पुढचं दाखवते तुम्हाला अजून मी.
चला, आता तुम्हाला मस्तपैकी दाखवते बाहेर काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. हे बघा, हे आहेत ना आपले अँगल, ह्याला पेंट करायचं चाललंय. हे पेंट केलं ना म्हणजे हे तर वरती लावायला बरं पडल. आता बघू कवा लावतील हे वरचं, कवा होतंय कवा नाही ते नाही माहिती. हे बघा, हे तर झालेलंच आहे, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे, है ना.
गंजे की दिखा दो, गंजे की गंजे बाय कर दे।
हा, बाय केलं, <laughs> बाय. ले, तू बी बाय कर दे.
एक मिनट,
पाणी पाणी भरते.
पानी पिएगी ये लड़की बिहार से बिलोंग
हा.
थोड़ी पानी पी कर।
करती है, बिहार से बिलोंग करती है लड़की।
हाय हाय. चला आता हे बघा, हे तुम्ही बघितलेलंच आहे आपलं.
गांव छपरा है।
हे झालं बाहेरचा एरिया, हे बाहेरचा एरिया आहे. आता ह्याच्या आतमध्ये सगळं हे बघा, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे, वरपर्यंत झालेलं आहे भिंत. हा, हे बघा, हे पण झालेली आहे. हा, आणि हे काल लावलेलं आहे अँगल. हे बघा, असं इथून बघा आता ह्या कोपऱ्यापासून तर हे रसोईच्या म्हणजे ह्या किचनच्या ह्याच्यावरती हे बघा हे लावलेलं आहे असं, म्हणजे पूर्ण हे कोपऱ्यापासून असे त्या का तर त्या कोपऱ्यापर्यंत एकसारखं बनवली हाईट बरं का, सगळी हाईट एकसारखी बनवली. तर आता हे तर पूर्ण झालेलं आहे सगळं. आता हे तिसरा रूम आहे ना, तिसऱ्या रूमचं आता इकडं हा आता हे तिसऱ्या रूमचं असं इथं काम चालू आहे बघा. बघा.
काम करने वाले लेबर को भी तो लाइक कर दे।
तर हे आता असं मस्तपैकी हे भिंत तयार व्हायला लागलेली आहे. हे तिसऱ्या रूमची लाईटरिंग बाथरूम सगळं इथंच येणार आहे छानपैकी मस्तपैकी. हे रूम असंच असं तयार होईल. आता इथपर्यंत तर झालेलंच आहे, है ना. हे आता हे सगळं झालेलं आहे असं छानपैकी. बघू आता कसं कसं होतंय, काय काय होतंय, जसं पण असेल ना सगळं तुम्हाला दाखवत राहील मी. हा. ते काय त्याच्यावर आता प्रायमर मारायचं चाललंय. प्रायमर म्हणजेच पेंट, मग आपलं छत तयार होईल. छत तयार होताना पण दाखवाल तुम्हाला मी. हा. चाललंय सविताचं भरायचं. सविता पण कामाला लागले चांगले, मस्त आलेले पोरगी, हुशार, छान काम करते बरं का, मस्त काम करते.
तर हे का हे अशी कामं चालू आहेत बघा. आणि ऊन एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, लय ऊन आहे. ह्या उन्हामध्ये ना माणूस परेशान झालाय लय. लय कष्ट आहे बाबा ह्या कामात सुद्धा. तवा कुठेही घर होत्यात.
गंजी सब्जी खराब हो जाएगा, मैं लाता हूँ।
हो का?
सब्जी नहीं, रोटी बना रहा था तो।
तर बघू ही चौकट सुद्धा लागेल कवा नाही कवा. काम मात्र जोरात चाललंय. हा, कामाला काही हे नाहीये. चला आता ह्यांच्या चाललंय कामाचं. आता मी चहा बनवणार आहे ह्यांच्यासाठी, मस्तपैकी चहा बनवून घेते आता. तर ह्या कोपऱ्यापासून पण दाखवू का तुम्हाला घर? पाणी बघा आपलं, ह्याच्यातून पाणी चालतं बरं का, ह्यातून पाण्याची सप्लाय आहे. हे असं घर तयार व्हायला लागलेलं आहे आपलं. कुठं ना कुठं तरी एक खुशी आहे बरं का ह्याच्यात सुद्धा, एक आनंद आहे की चला बाबा व्हायला लागलंय हे ना
ऊपर को।
छान पैकी. बघा वरतीपर्यंत मस्त झाल्याच्या नंतर तर अजून एवढं छान दिसल, दिसल ना? हा, दिसत असेल. बघू आता झाल्यावर आपलं स्वतःच असलं ते वेगळंच वाटतं आहे का नाही. चला आता आपण चहा बनवू. हा. चहा बनवल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवते मी थोडस. चला या मस्तपैकी चहा प्यायला सगळ्यांनी. चहा बनवायला लागलेली आहे मी. हा, तर चहा करते ना ह्यांचा. मिस्त्री मजदूर आले त्यांचा चहा पाहिजे ना, बेलदार ते सगळ्यांचा. आणि मला आहे ना लय बरं वाटत नाही, काय माहिती माझा अंगच हातपाय सुजल्यात लय, तोंड सुद्धा सुजलंय. दाखवते मी तुम्हाला, काय माहिती कशाने झालंय. मस्त चहा उकळते आता, आणि चहा उकळून त्यांना चहा देते.
काय करायचं, लय उन्हाळा आहे, लय कडक उन्हाळा आहे. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या बरं का. लय खरंच खरं एवढं ऊन आहे ना तिकडं, तर काय माहिती हाय का नाही बरं का, पण इथं आहे ना लय उन्हाने हे झालं. चला आता चहा मस्त उकळतोय, अजून अजून 5 मिनिट ह्याला उकळती आणि मग मस्त चहा देऊ सगळ्यांना छानपैकी. आता चहा बनायला लागलेला आहे. हा चला मस्तपैकी चहा बनवलेला आहे, या सगळ्यांनी चहा प्यायला. मी पण घेतलाय बरं का. तत्ता हा होय. सतीश बी कोती को
ठीक है, आप
या चहा प्यायला पकरे है का त्या. हा का चहा घेतलाय मी सुद्धा.
अच्छा बेबे, अपना अपना।
बर. चला मस्त चहा प्यायला. हा जा रे कुलदीप, हा जा भाई. आओ हो मैं भी
आज मैं आपको
आहे. आ ले ले ना.
मैं लूंगी.
अच्छा या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी चाललेला आहे चहा. आ जा गीता चहा पी ले, आजा आजा. अच्छा निशा पी ले चाय बेटी, ये ना पीती ना बढ़िया है ना, पीना चाहिए, गर्मी बहुत ज्यादा है. हाँ हाँ, काम चाललंय इकडे सुद्धा. ठीक है, कौन कित बैठेगा, कौन कित बैठेगा भाई, बैठो उठा लो अपनी अपनी चाय और पी लो.
हमारी कप है ना, मैं इतना चाहिए कप गेरियो में तो गंजे।
ना ना मत गिरिए, वो दिन में सवेरे कम पिया करे.
गंजे
देखना देख इसका, देखना तो देख ले.
गंजे मान जा तू ना ना तेरे हाथ के कोना पी. हाँ तेरे हाथ में काटा ही लग रहा.
मारूंगी हाँ.
ऊपर
गंजे दूर हट ले.
गंजे
दे दूंगी टकला पर एक आध.
हाँ, एक आध दे देगी टकले पे.
देख ले भाई, ये गंदी चाय नहीं पीती है.
आंटी.
आंटी, देखा देखा, मेरी तब देखा, अब फोटो बनाएंगे.
मैं तेरे तरफ तो कब देना दिखाऊं गंजी.
मैंने देखने भी कोना.
मैं तेरे को दिखाने भी नहीं.
मेरे तो देखने वाली है.
देखने वाली है तो फिर दूसरे की तरफ क्यों लाइन मारे?
यांची भांडणं बघा आता.
देख, लाइन मार रहा, देख लाइन, देखो कितनी गंदी बात बोल रही है.
गंदी बोल रही है ना, बहुत गंदी बोल रही है तू.
लाइन मार रहा हूँ कोई ये लाइन मानता है?
ना रही करा.
स्त्री बहू रही.
और दो बालक रहे.
दो दो बालक रहे. अच्छा साड़ी रही.
हाँ, छह सात साड़ी रही.
बता.
बता.
तेरे 6 साल.
हाँ.
भांडणं आहे का यांची दोघांची चालले तो तुम्ही.
काम की करना जरूरी है, बेटी का होना थोड़ी है, साड़ी ने अपने घरवाली बना लिया है. वो मर्द को ना मर्द.
चला, ह्यांचं तर असंच राहणार आहे चालत. आता ते मिस्त्री काय अजून आलं नाही. मिस्त्री तिकडे कामाला लागलाय, तिकडं तिकडं तेव्हा तिकडं कोपऱ्यात काम करतोय बघा.
आस्ती से काम करता मिस्त्री, आस्ती से काम करता है.
हा हा.
आस्ती आस्ती काम करता है.
आस्ते आस्ते काम करता है.
पर क्या करे, मिस्त्री बहुत बढ़िया आदमी, पर क्या करे, इसके बारे में बुराई भी नहीं करते. शाम को इतना पी लेता है, वो करता नहीं रे.
गंजे तेने पिलाया होगा.
मैं क्यों पिलाने वाला? आंटी कोई मुझको ले पी ले. जबरदस्ती नहीं करता भाई. खुद आस्ती से बोलेगा तो भाई.
हाँ, चलो भाई, ले ले पड़ जाए.
आंटी आजा मेरे के.
चलो ठीक है.
आंटी आजा मेरी. मैं भी आऊँ गंजी?
मारूंगी गंजी.
मैं तो आऊँ.
हाय, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हा, ह्या काम चालू आहे बघा. मिस्त्री दाखवू कुठं लागलाय मिस्त्री. त्या का इकडे लागलेला आहे, दिसलं का? तिथे लागलेला आहे मिस्त्री. चाललंय आता, काम चालूच आहेत. आणि मला हे का तोंड बघा, तुम्हाला दिसतंय का माझं तोंड? बघा कसं सुजलंय, हात पण सुजल्यात. नाही दिसत ना? काय माहिती, पण मला आहे ना लय त्रास व्हायला लागलाय. हा, चालताना पण आणि ह्याने पण. कशाने झाले काय माहिती, पाय सुद्धा सरळ होत नाहीत. दाखव का तुम्हाला? दाखवते, पहिलं दाखवते. हे बघा, पाय कसं सुजलाय. हे का सगळं अंग सुजलंय. हे का, हे का, हे का, हे का, हे का, हे सगळं हे ना हेपर्यंत असं सगळं सुजलंय बघा. हा, काय करू, लय सुजलंय, लय सुजलंय. हा, हातपाय सुजल्यात, काय माहिती, तोंड पण सुजलंय. तर हे काय, हाय कर दे सविता.
हाय, कैसी है तू?
अच्छी हूँ।
अच्छी है, ठीक आहे. तर आहे ना, असे पाय सुजलेत बघा, लय हात पाय सुजलेत. तर चला जाऊ दे, हे तर काय चालतच राहणार, पण काम आपलं जोरात चालू आहे. हा, काम चालू आहे का? हे तोंड जरा सुजलंय का? हे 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 सगळं होईल नीट. बोलताना जीभ सुद्धा जड वाटतीये. असं बोलायला लागलं ना, जीभ सुद्धा अशी जड येते, म्हणजे जीभ सुद्धा सुजली. <laughs> काय माहिती कशाने झालंय. बोलता बोलता असं जड जड वाटतं, असं वाटतं जड आहे लय जीभ सुद्धा. तर चला, झाल्यात काम चालू, पण काम पण हे जरुरी आहेत सगळी करायची आहे का नाही? तर काय माहितीये का, हा तुम्ही म्हणत असाल की ह्यांना आहे ना रोजानी आहे किती पगार आहे, म्हणजे रोज किती आहे ह्यांना. तर ह्यांना रोज आहे ना तेवढा आहे. हरियाणामध्ये हो का, दिसतंय का तुम्हाला? जाऊ द्या, मरू द्या, दिसत असेल असेल. सो मला तर वाटतंय म्हणून तुम्हाला विचारलं. बघा तुम्हाला कसं वाटतंय, माझ्या चेहऱ्यावर सुजन वाटते ना, सुजन सुजल्यासारखे, तर त्याच्यामुळे तुम्हाला विचारत होते मी असं का वाटतंय म्हणून. तर ह्यांचं आहे ना सविता, अजून 2-3 जण आहेत बघा, त्यांचे तर 700 रुपये रोज आहे. हरियाणामधला रेट रोजचा, रोज आणि त्यांना 700 रुपये रोज आहे. हा, आणि जे मिस्त्री आहे ना त्याला 1000 रुपये आहे. तो 1000 रुपये घेतो, 1000, एक दिवसाचे 1000. हा, एक दिवसाचे 1000 त्यांची दिहाडी आहे. दिहाडी म्हणजे रोज, तर ते रोजच्या रोज घेऊन जाते आता पैसे. तर 3 जणांचे 700 700 700 किती झाले? 7 आणि 14 21, 21 आणि 1000 म्हणजे 3100 रुपये. 3100 रुपये रोज द्यायचे त्यांचे. हा, तर असं आहे रोजचं त्यांचं हे आहे बघा. तर द्यावाच लागतंय. आणि पण काम पण बघा किती पटापटा उरकत्यात, उरकत्यात ना. हा, काम सुद्धा हो का सगळं वरचं हे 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 सगळं वरचं काम केलं बघा, पटापटा करत्यात. त्यांना म्हणायची पण गरज नाही पडत, स्वतःच आपल्या मनानेच कामं चालू असतात त्यांची, करत असतात. तर आता आहे ना हे झालं ना आजचं माझं ते रूम झाला ना, तिसरा रूम झाला ना की मग आहे ना छत येणार, मग आपली वरची छत येणार बघा सगळी आहे ना. हे अजूनपर्यंत हे पण वरती, आता हे पण तुटणार आहे. जी ही भिंत आहे ना ही आपली, बघा ही भिंत, ही भिंत पण तोडायची आणि ही पण नवीन तयार करायची 9 इंची, कारण ही 4 इंची आहे. तर आता ह्याला पण 9 इंची करायची. तर आपलं एक झाल्याच्या नंतर एक नंबर दिसणार घर, एक नंबर छान. आपल्या आपल्या पद्धतीने, आपल्या ह्या हिशोबाने चांगलंच आहे हो, लय मस्त वाटतंय. झाल्याच्या नंतर पण छान वाटेल, है का नाही? तर चला, त्यांचा रेट सांगितला म्हणजे रोजचा किती आहे त्यांचा. एक मजदूर तर आहे ना, मजदूर बेलदार 700 रुपये आणि मिस्त्रीचे 1000 रुपये एवढे. हा, तर चला, गरम बघा किती होतंय, बसल्या बसल्या सुद्धा गरम आहे, एवढं गरम होतंय. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर आता मला वाटतं मी व्हिडिओ आता एंड करावं. आता घ्या सगळ्यांनी काळजी. अजून पण काय जे पण काय अपडेट असेल ना उद्याच्या व्हिडिओमध्ये. हां, घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. आणि लय उन्हाळा, कडक उन्हाळा आहे. त्या उन्हाळ्यामध्ये ना आपलं थंड पाणी, साधं पाणी पित राहा बरं का. घ्या काळजी सगळ्यांनी. आणि जे पण असेल ना मी तुम्हाला सांगत राहील. हां, बाय.